मन मोकळं होतं, मैत्री थोडी अधिक घट्ट होते, टेन्शन जातं, भीती दूर पळते, कॉन्फिडन्स येतो, हलकं हलकं वाटतं, एकदम रिलॅक्स वाटतं. बायकोची कटकट, मुलांची भुनभुनं आणि ऑफिसचं प्रेशर आणि पैशाचं टेन्शन सगळं कसं दूर पळतं. मस्तपैकी हवेत तरंगल्यासारखं वाटतं. जुने मित्र खूप दिवसांनी भेटले की सुखदुःखाच्या गोष्टी, जुन्या आठवणी, सध्याची परिस्थिती, मनातल्या भावना यांची देवाणघेवाण करतात आणि मग पार्टी केल्या जाते आणि दारूचा कडवट घोट घेतला जातो आणि त्यानंतर मेंदूत झिंझिण्या यायला सुरुवात होते. हलकं हलकं वाटतं, एकदम रिलॅक्स वाटतं. बायकोची कटकट, मुलांची भुनभुनं आणि ऑफिसचं प्रेशर आणि पैशाचं टेन्शन सगळं कसं दूर पळतं. मस्तपैकी हवेत तरंगल्यासारखं वाटतं, कसं एकदम भारीच वाटतं. मित्रांनो, सुरुवातीला साधारण 60 मिली दारू पोटात गेल्यानंतर खरंच फ्रेश वाटते, कारण साधारणपणे सुरुवातीच्या 20 मिनिटांनी रक्तात alcohol जाते आणि त्यानंतर शरीरातील रक्त सळसळ झाल्यासारखे वाटते. उन्हातून आले असेल तर थंडगार एसीत बसल्यासारखे वाटते. जर रिमझिम पावसाचे दिवस असेल किंवा गुलाबी थंडी असेल तर तेव्हा अधिकच मजा येते. पण सुरुवातीच्या 1-2 पॅकपर्यंत ठीक असते. काहींच्या म्हणण्यानुसार अधूनमधून 1-2 पॅक घेणे शरीरासाठी हेल्दी असते, पण त्यानंतरचे पॅक शरीरासाठी खूप हानिकारक असते. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, शरीराला मुख्यत्वे लिव्हरला alcohol हे आवडत नाही. त्यामुळे कुठल्याही स्वरूपात दारू प्या, ती शरीर टॉक्झिन म्हणून प्रोसेस करत असते आणि दारू पिऊन आपण लिव्हरवरती ताण वाढवत असतो, हे फॅक्ट आहे. खरे तर खूप दमले असाल तर दारू पिऊ नये, शरीराला अधिक त्रास देऊ नये, दारू पिऊन सेक्स सुद्धा करू नये. दारू हा सेलिब्रेशनचा विषय आहे. एकतर जुने मित्र नातेवाईक भेटले किंवा एकटे असताना देखील शांतपणे एन्जॉय करण्याची गोष्ट आहे, किंवा दारू पिऊन मस्त डान्स करायचा, मज्जा येते आणि त्रास देखील होत नाही. पण मित्रांनो, हे भारी वाटणे सुरुवातीच्या काळात ठीक आहे, पण यापुढच्या गोष्टी दारू कोण पितंय आणि कसं पितंय यावरती अवलंबून असतात. या दारू पिण्याच्या प्रकारामुळे माणसाचे वेगवेगळे गट पडतात. त्यातील पहिला प्रकार म्हणजे सोशल ड्रिंकर्स. या प्रकारात चार मित्र एकत्र आले की 2-2 पॅक घेतात, त्यामुळे सर्व बंधने गळून पडतात, मन मोकळं होतं, मैत्री थोडी अधिक घट्ट होते. तास दोन तास थोडं मन मोकळं झालं की मंडळी परत जबाबदाऱ्या पेलायला, ओझी उचलायला पुन्हा एकदा सज्ज होतात. मित्रांसोबत दारू पिण्याच्या या प्रकाराला किंवा अशा लोकांना सोशल ड्रिंकर्स असे म्हणतात.
मित्रांनो, अलीकडच्या काळात स्त्रिया सुद्धा खूप तणावपूर्ण आयुष्य जगतात. शिवाय कामाच्या जबाबदाऱ्या कदाचित पुरुषांपेक्षा थोड्या जास्तच उचलतात आणि म्हणून या सगळ्यांसाठी दारू पिणं हे एक नैसर्गिक असतं. कधी आनंद साजरा करण्यासाठी तर कधी मन मोकळं करण्यासाठी. आणि हो, एक महत्त्वाचं, हे सोशल ड्रिंकर्स कधी एकटे प्यायला बसत नाही. मित्रांनो, दुसरा गट, हे लोक खूप लहरी असतात. सगळं काही सुरळीत सुरू असताना या लोकांना अचानक सनक येते आणि एकदम स्विच ऑन केल्यासारखा गडी लगेच दारू प्यायला बसतो. तासन तास, दिवसेंदिवस दारू प्राशन करणे सुरू असतं. कधी उठायचं, कधी झोपायचं आणि त्या दरम्यान फक्त दारूच पेत राहायचं असं त्यांचं नित्यनेमानं चालते. ही एकटीच पिणारी माणसं, या लोकांना बिंज ड्रिंकर्स असे म्हणतात. सुरुवातीला मस्तच वाटतं, पण त्यानंतर काय होतं ते कळत नाही. फक्त दारू आणि दारूच, दुसरे विचार सुद्धा मनात येत नाही. खरं तर थांबावंसं वाटतं, आपण वेडेपणा करतोय हे त्यांना कळतं, पण दारूची ओढ इतकी असते की कितीही चिडचिडी झाली तरी थांबता येत नाही. आणि एक दिवस अचानक जादू झाल्यासारखं स्विच ऑफ होतं आणि गडी अचानक दारू थांबून आपल्या आयुष्याकडे जातो आणि पुढची बिंज सुरू होईपर्यंत तो वाट पाहत राहतो. मित्रांनो, तिसरा गट, हा दारू पिणाऱ्यांचा प्रकार फार महत्त्वाचा आहे. या लोकांना सुद्धा सुरुवातीच्या काळात दारू प्यायल्यानंतर छानच वाटतं. नेहमीसारखं टेन्शन जातं, भीती दूर पळते, कॉन्फिडन्स येतो आणि हे सर्व माणसं आपले नियमित काम अधिक कौशल्याने सुद्धा करू लागतात. त्यामुळे दारूशी मैत्री अधिक घट्ट होते. असे काही दिवस चालते आणि थोडं टेन्शन आलं की नंतर मग दारू प्यायशी वाटते. बऱ्याचदा झोपेत सुद्धा दारूची बाटली दिसू लागते. काही दिवसानंतर ड्राय डेचं प्लॅनिंग सुद्धा सुरू करतात, कारण दारू नाही मिळाली तर हातपाय थरथरायला लागतात. सकाळी उठल्यावर सुद्धा उतारा लागतो. अजून काही दिवसांनी नकळत साक्षात्कार होतो, दारू हेच सत्य आहे, बाकी सगळं झूट आणि या संसाराची जबाबदारी बायको घेईलच की, मुलं तिची सुद्धा आहेत, आता या क्षणी मला दारू हवी आहे, मग बायकोच्या पर्समधून थोडे पैसे पळवले तर काय हरकत, अशी त्यांची मानसिकता होते. मित्रांनो, बायको म्हणते की पैसे मुलांच्या पुस्तकासाठी जपून ठेवले होते. मूर्ख आहे ती, तिला काही समजत नाही. घरचं जेवण फार बेचव आहे, जरा बाहेरच्या जेवणाची चव घ्यायला हवी. हे सगळे विचार डोक्यात येतात तेव्हा मन काही एकदम बंद झालेलं नसतं. सगळं कळत असतं पण वळत नसतं. कशी नशिबानी थट्टा आज मांडली हे विचार येत असतात. स्वतःचा राग येतो, घृणा वाटते, वैफल्य येतं, जीव द्यावासा वाटतो, पण स्वतःचीच कीव करण्यापेक्षा काहीही करता येत नाही. कारण पिणं सुरू करता आलं तरी थांबायचे ब्रेक तुटलेले असतात. या प्रकारच्या लोकांना दारुडे, अल्कोहोलिक्स असे म्हणतात. पुन्हा एकदा या गटात फक्त पुरुषच असतात असं नाही, स्त्रिया सुद्धा असू शकतात.
कधी कधी वाटतं दुसऱ्या आणि तिसऱ्या गटामध्ये फारसा फरक नाही, दोन्हीकडे ब्रेक्स तुटलेले असतात. आज नाही तर उद्या कधीतरी दुसऱ्या गटातील माणसं तिसऱ्या गटात नकळत प्रवेश करतात. पहिल्या गटाचं सांगता येत नाही, कारण दुसऱ्या आणि तिसऱ्या गटातल्या लोकांची सुरुवात पहिल्या गटापासून झालेली असते. बऱ्याचदा लोक म्हणतात की त्याला फार टेन्शन होतं म्हणून तो एवढा दारू प्यायला लागला, पण बऱ्याचदा हे बरोबर नसतं. या उलट खरं कारण म्हणजे त्याच्यात टेन्शन सहन करायची ताकद नव्हती म्हणून तो दारूत बुडाला आणि आता त्याच्यात दारूतून बाहेर येण्याची ताकद शिल्लक नाही म्हणून तो दारुड्या झाला. दारू सोडायची ताकद नष्ट होणे म्हणजे दारुड्यापणा. स्वतःला थांबायचे मनाचे ब्रेक तुटणे म्हणजेच दारुड्यापणा. दारुड्यापणा ही वाईट सवय नाही, तो एक आजार आहे. मित्रांनो, या आजाराची महत्त्वाची कारणे अनुवंशिकता, त्या माणसाची मनाची जडणघडण, व्यक्तिमत्व आणि कधीकधी आयुष्यातले अपघात म्हणजेच टेन्शन. यामुळे या आजारावर उपाय करून दारू कायमची सोडायची असेल तर त्या माणसाच्या मनाची घडण बदलावी लागते. त्याचं टेन्शन दूर करणं हा उपाय नाही, ते कसं करायचं त्यासाठी जर आपल्याला दारूपासून मुक्तता मिळवायची असेल तर अल्कोहोलिक अनॉनिमस या संघटनेशी संपर्क साधायचा आणि लवकरात लवकर मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टरांची अपॉइंटमेंट घ्यायची. ही सगळी मंडळी जे सांगतील ते करायचं, स्वतःच्या जीवनात वापरायचं आणि मग दारू पेल्यानंतर कसं मज्जा येते हे सांगण्याऐवजी दारू सोडल्यानंतर किती छान वाटतं हे आपले अनुभव लोकांना शेअर करायचे. मित्रांनो, दारूविषयी आपलेही सुद्धा काही अनुभव असेल तर ते खाली कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. मित्रांनो, हा छोटासा दारू व्यसनाविषयीचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते जरूर कळवा. आपल्या सूचना, प्रतिक्रिया आणि अभिप्राय खालील कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. अजूनपर्यंत तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद.